तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता ना, अहिल्यादेवी नगर याचा रिझल्ट आपण बघत आहात. तर निलेश लंके हे सध्या सहा हजार दोनशे बासष्ट मतांनी आघाडीवर आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही अहमदनगरचा हा रिझल्ट बघू शकता. सध्या निलेश लंके हे आघाडीवर आहेत व सुजय विखे हे सहा हजार दोनशे मतांनी पिछाडीवर आहे. तर तुम्हाला अजून कोणत्या जिल्ह्याचा निकाल बघायचा आहे ते आपण इथे कमेंट करू शकता. संपूर्ण तर अशा प्रकारे अहमदनगर या जिल्ह्याचा इथे आपण रिझल्ट बघू शकता कशा पद्धतीने आहे. तर निलेश लंके हे सध्या एक नंबरला आहे, लीडमध्ये आहेत व सुजय विखे हे सध्या सहा हजार दोनशे मतांनी पिछाडीवर आहेत. जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा निकाल बघायचा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, ते लगेच आपण बघूयात.
तर मित्रांनो, यानंतर आपण अशा प्रकारे बघू शकता अहमदनगर जिल्ह्याचा हा रिझल्ट. तर यानंतर आपण दुसरा जिल्हा बघूया आता. यामध्ये नंतर अमरावती बघणार आहोत आपण. तर अमरावतीमध्ये आपण बघू शकता बल बलवंत वानखेडे हे सध्या लीडिंग लीडमध्ये आहे व नवनीत राणा ह्या अकरा हजार दोनशे एक्क्याण्णव मतांनी पिछाडीवर आहेत. सध्या बलवंत वानखेडे यांचा विजय निश्चित आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता हे बलवंत वानखेडे आणि नवनीत राणा हे पिछाडीवर आहेत. तर हा अमरावतीचा रिझल्ट आहे. तर यानंतर आपण पुढील लोकसभा मतदारसंघाचा रिझल्ट रिझल्ट बघणार आहोत. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत अकोला. आता इथे बघू शकता आपण एक नंबरला धोत्रे आहेत, दोन नंबरला पाटील, तीन नंबरला आंबेडकर आहेत. तर यामध्ये बघू शकता आपण धोत्रे यांना सत्तावीस हजार सहाशे एकोणसत्तरना लीडना आहे ते. त्यानंतर आहेत अभय पाटील. संपूर्ण जिल्ह्याचा रिझल्ट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्रातील सर्व मतदारसंघाचा आपण रिझल्ट इथे बघत आहोत आपल्या चॅनलवर. तर यानंतर आपण बघणार आहोत जालना. जालना आपण बघूया आता. सध्या जालना जिल्ह्यामध्ये कल्याण काळे हे एक नंबरला आहेत, ते पन्नास हजाराच्या लीडनं आहेत व रावसाहेब दानवे हे पन्नास हजाराच्या पिछाडीवर आहेत. तर मंगेश साबळे हे तीन नंबरला आहेत, दोन लाख अडुसष्ट हजार मते त्यांना आतापर्यंत पडलेले आहेत.
मुलगा.
तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातील सर्व अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा रिझल्ट आपण इथे बघत आहात. तर याच्यामध्ये सर्वात टफ फाईट हे केंद्रीय मंत्री आहेत रावसाहेब दानवे, माजी आता होतील. सध्या कल्याण काळे हे एक नंबरला आहेत, पन्नास हजाराच्या लीडनं आहेत कल्याण काळे, जालना लोकसभा मतदारसंघ. तर यामध्ये दोन नंबरला आपण बघू शकता रावसाहेब दानवे, तीन नंबरला आहेत कल्याण आपलं मंगेश साबळे आहेत, सॉरी. तर महाराष्ट्राचा आपण इथे रिझल्ट बघत आहात. संपूर्ण जिल्ह्याच्या धुळे मतदारसंघाचा रिझल्ट आपण इथे बघणार आहोत. तर धुळे मतदारसंघामध्ये आपण बघू शकता सुभाष भामरे हे सध्या तेहतीस हजाराच्या लीडनं आहेत. सुभाष भामरे धुळे मतदारसंघामध्ये तेहतीस हजाराच्या लीडनं आहेत. तर बच्चाव शोभा हे सध्या दोन नंबरच्या लीडनं आहेत. दुसरा मोबाईल. धुळे मतदारसंघातील आपण इथं रिझल्ट बघत आहात. सुभाष भामरे सध्या तेहतीस हजाराच्या लीडनं आहेत, सुभाष भामरे. तर मित्रांनो, हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघाचा आपण रिझल्ट बघत आहोत. सर्व डिटेल्स माहिती आपण इथे बघत आहोत. तर धुळे मतदारसंघामध्ये आपण बघू शकता सुभाष भामरे हे एक नंबरला आहेत, सध्या तेहतीस हजाराच्या लीडनं आहेत ते. तर यानंतर आपण दुसरा मतदारसंघ बघणार आहोत.
तर औरंगाबाद बघूया आता. औरंगाबादमध्ये सध्या आपण इथे बघू शकता भुमरे सध्या एक नंबरला आहे, बहात्तर हजाराचे लीड आहेत भुमरे. इम्तियाज जलील हे बहात्तर हजाराच्या पिछाडीवर आहेत. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आपण इथे रिझल्ट बघत आहात. प्रत्येक मतदारसंघाचा आपण इथे रिझल्ट बघणार आहोत. तर आता तुम्ही इथे बघू शकता औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरचा इथे रिझल्ट. तर एक नंबरला आहेत भुमरे, दोन नंबरला आहेत इम्तियाज जलील आणि तीन नंबरला आहेत चंद्रकांत खैरे. तर अशा पद्धतीने छत्रपती संभाजीनगरचा रिझल्ट आपण इथे बघत आहात. यानंतरचा जिल्हा आपण लोकसभा मतदारसंघ बघणार आहोत, जळगाव बघूया. सुमिता वाघ या सध्या चोवीस हजारच्या यांना लीडांना आहे. त्यानंतर आहे दोन नंबरला पवार, हे चोवीस दोन लाख त्रेचाळीस हजाराच्या पिछाडीवर आहेत. सुमिता वाघ या सध्या दोन लाख त्रेचाळीस हजार मतांनी आघाडीवर आहेत. जळगाव. यानंतरचा लोकसभा मतदारसंघ बघणार आहोत आपण बुलढाणा. बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रतापराव जाधव हे एकोणतीस हजार मतांनी सध्या विजयी झालेले आहेत. नरेंद्र खेडेकर हे एकोणतीस हजार मतांनी पिछाडीवर आहेत. प्रतापराव जाधव यांना तीन लाख अठ्ठेचाळीस हजार मतां मत पडलेले आहेत. बुलढाणा लोकसभा मतदारसंघ. आता इथे बघू शकता संपूर्ण महाराष्ट्राचा हे रिझल्ट आपण बघू शकता. शिवसेना उद्धव ठाकरे गट यांना सध्या टोटल दहा जागा मिळाल्या आहेत. त्यानंतर National Congress Party N C P यांना सध्या पवार गट आहे जो शरद पवार गट यांना बारा जागा मिळाल्या आहे. तर National Congress Party sorry National Congress Party यांना बारा जागा मिळाल्या आहेत. तर शरद पवार गटाला सध्या सात जागा मिळाल्या आहेत एन सी पी.
महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघाचा रिझल्ट आपण इथं बघत आहात. यानंतर आपण बघणार आहोत बीडचा रिझल्ट. बीड जिल्ह्यामध्ये सध्या पंकजाताई मुंडे ह्या बारा हजार मतांनी पुढे आहेत, तर बजरंग सोनवणे हे बारा हजार पिछाडीवर आहे. तर याच्यामध्ये बघू शकता आपण बजरंग सोनवणे यांना दोन लाख पंच्याहत्तर हजार मतं मिळाली आहेत, तर पंकजा मुंडे यांना आतापर्यंत दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सात मत पडलेले आहेत. तर पंकजा मुंडे यांना सध्या लीड आहे बीड लोकसभा मतदारसंघामध्ये. आता इथे बघू शकता तुम्ही बजरंग सोनवणे दोन नंबरला आहे. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आपण इथे रिझल्ट बघत आहात. तर तुम्हाला कोणत्या लोकसभा मतदारसंघाचा रिझल्ट बघायचा आहे ते इथे कमेंट करू शकता. तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सीट ह्या सर्व पक्षांना मिळालेल्या आहे. तर संपूर्ण विश्लेषण आपण इथे बघणार आहोत. तर आतापर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सध्या नऊ जागावर लीड आहे, तर टोटल दहा जागा त्यांना मिळालेल्या आहेत. यानंतर National Congress Party N C P Ajit Pawar गट यांना एक जागा, तर नॅशनल इंडियन नॅशनल काँग्रेस यांना बारा जागा, भारतीय जनता पार्टी यांना अकरा जागा, तर नॅशनल काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांना सात जागा. त्यानंतर शिवसेना शिंदे गट यांना सहा जागा आणि अपक्ष यांना एक जागा आतापर्यंत मिळालेली आहे.
पुणे बघणार आहोत आपण. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये आपण बघू शकता मुरलीधर मोहोळ हे सध्या एक लाख त्रे त्रेपन्न हजार मतांनी आघाडीवर आहेत, तर धंगेकर हे सध्या पिछाडीवर आहेत. मुरलीधर मोहोळ हे एकोणपन्नास हजार हे चार लाख एक्क्याण्णव हजार मतांनी आघाडीवर आहेत. पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये आपण याचे बघू शकता मुरलीधर मोहोळ हे चार लाख एक्क्याण्णव हजार मतांनी त्यांना मिळाली आहे, तर एक लाख त्रेपन्न हजार मतांनी ती आघाडीवर आहेत. तर आता आपण इथे सविस्तर संपूर्ण जागा किती मिळाली आहे सर्व पक्षांना एकदा बघणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत बघू शकता तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना दहा जागा, National Congress Party Nationalist Congress Party आहे जी त्यांना एक जागा म्हणजे अजित पवार गट, तर National Congress Party N C P. अशा प्रकारे आपण बघू शकता शिवसेना शिंदे गट यांना सहा जागा मिळाली आहे, अपक्ष यांना आतापर्यंत एक मिळाली आहे, भारतीय जनता पार्टी यांना अकरा जागा. अशा पद्धतीने महाराष्ट्रामधील हे चित्र आहे. इंडियन नॅशनल काँग्रेस यांना सध्या बारा जागा मिळाली आहे. तर आपण समोरचा जो मतदारसंघ आहे तो बघणार आहोत, छत्रपती संभाजीनगर. येथे संदीपान भुमरे हे सध्या शहात्तर हजार मतांनी आघाडीवर आहेत. तर छत्रपती संभाजीनगरचा आपण रिझल्ट इथे बघू शकतो. भुमरे सध्या हे एक नंबरला आहेत शिवसेना, तर दोन नंबरला आहेत Imtiaz Jaleel M I M. हा छत्रपती संभाजीनगरचा रिझल्ट आहे अशा पद्धतीने संपूर्ण.
छत्रपती संभाजीनगर येथे भुमरे सध्या एक नंबरला आहे, त्यांचा विजय निश्चित झालेला आहे. दोन नंबरला आहेत एम I एमचे इम्तियाज जलील. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या लाईव्ह सेशनला तुम्ही चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल. तर आपण हे लाईव्ह सेशन इथेच थांबत आहोत. धन्यवाद.